पश्चाताप. सकाळचं कोवळं ऊन अंगावर पडताच आरवला जाग आली. त्याने रात्रभर अभ्यास केला होता. आज त्याचा सरकारी नोकरीसाठी इंटरव्ह्यू होता. हा त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस होता. त्याची आई आजारी होती. तिचा खोकला थांबतच नव्हता आणि वडील आशेच्या नजरेने त्याच्याकडे पाहत होते. आरवने त्याचे बूट आईच्या जुन्या साडीने साफ केले, स्वतःची नीट तयारी केली आणि परत एकदा बॅग घेऊन तो तयार झाला. आरव आज आत्मविश्वासाने भरलेला वाटत होता. डोळ्यात एक स्वप्न आणि डोक्यावर जबाबदारीचं ओझं होतं. आईने थरथरत्या हाताने त्याला आशीर्वाद दिला. आरवने आईचा आशीर्वाद घेतला आणि काहीही न बोलता तिथून निघून गेला. खरं म्हणजे तो आतून खूपच घाबरलेला होता, पण चेहऱ्यावरून अतिशय शांत दिसत होता. तो जेव्हा सरकारी ऑफिसमध्ये इंटरव्ह्यूसाठी गेला, तेव्हा तिथे इंटरव्ह्यूसाठी आलेल्या मुलांची गर्दी पाहून तो जरा गोंधळलाच. एवढ्या सर्व मुलांमध्ये आपला टिकाव लागेल का, असा विचार त्याच्या मनात येत होता. जेव्हा आरवचे नाव पुकारण्यात आलं, तेव्हा एका क्षणासाठी तो घाबरला. पण न डगमगता तो इंटरव्ह्यू रूममध्ये गेला. इंटरव्ह्यू रूममध्ये त्याच्यासमोर तीन लोकं बसलेली होती. दोन पुरुष आणि एक महिला होती. त्या महिलेला पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तो चेहरा, ते डोळे, ती अनिशा होती. तीच अनिशा, जिच्याबरोबर त्याने सात फेरे घेतले होते. परंतु आरवने तिच्या घमंडीपणामुळे तिच्याशी नातं तोडलं होतं. पण आज तीच अनिशा सरकारी ऑफिसर म्हणून त्याचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आली होती. आता आरवचा चेहरा अगदी पाहण्यासारखा झाला होता. त्याला भूतकाळातील घटना आठवू लागल्या, परंतु त्याने स्वतःला सांभाळलं. आरव इंटरव्ह्यू देण्यासाठी खुर्चीवर बसला आणि ताठ मानेने त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करू लागला. इंटरव्ह्यू घेणाऱ्या तिघी व्यक्तींनी आरवचा बायोडाटा वाचला. अनिशा कधी आरवकडे पाहत होती तर कधी कागदाकडे. आरवच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारची भीती किंवा चिंता नव्हती. आरव आता पूर्वीचा आरव राहिला नव्हता, जो अनिशाच्या टोमण्यांनी गप्प राहायचा. इंटरव्ह्यूच्या प्रत्येक प्रश्नावर आरवने आत्मविश्वासपूर्वक उत्तर देण्यास सुरुवात केली. जणू काही प्रत्येक प्रश्नावर त्याचे उत्तर तयारच होते. प्रत्येक वाक्यामध्ये त्याचे धैर्य आणि स्वप्न दिसून येत होते. अनिशा फक्त ऐकत होती. तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू तरळले होते. अर्ध्या तासांचा इंटरव्ह्यू संपला. आरवने सर्वांना धन्यवाद दिले आणि अनिशाकडे कोणताही कटाक्ष न टाकता बाहेर निघून गेला. तो जसा इंटरव्ह्यू रूममधून बाहेर आला, तसं त्याला हळूच आवाजात कोणीतरी आवाज दिला, "आरव, जर तुझ्याकडे दोन मिनिटं असतील तर मला तुझ्याशी काही बोलायचे आहे."
अनिशा आशाळभूत नजरेने त्याच्याकडे पाहत होती. आरवने मागे वळून बघितले तर अनिशा तिथे उभी होती. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा थकवा जाणवत होता. आरव तिच्याकडे पाहत म्हणाला, दोन मिनिटे काय, तुझ्यासाठी हवा तेवढा वेळ आहे माझ्याकडे. अनिशा बोलली, मला तुझ्याशी बोलायचे आहे. आरव अनिशाकडे पाहत म्हणाला, बोल, काय सांगायचे आहे? जवळच असलेल्या एका बागेत ते दोघेही बरोबर चालायला लागले. जिथे एकेकाळी दोघांनी बरोबर स्वप्न बघितली होती. आज ते परत त्याच बेंचवर बसले, पण अंतर होतं ते पाच वर्षांचं. याच बेंचवर बसून त्यांनी आयुष्यातील अनेक सुंदर स्वप्न रंगवली होती. पण आज दोघेही एकमेकांसाठी अगदी अनोळखी असल्यासारखे वागत होते. आरव आणि अनिशा दोघेही बरोबर बसले होते, पण वातावरणात एक शांतता होती. अनिशा खाली मान घालून बसलेली होती. बराच वेळ तिला काय बोलावे हेच सुचत नव्हते. पण तिच्या शब्दांपेक्षा तिचे हावभावच सर्व काही सांगून जात होते. खूप वेळ शांत राहिल्यानंतर ती बोलू लागली, आरव, खरं म्हणजे चूक माझीच होती. आणि त्यापेक्षा मोठी चूक म्हणजे मी कधी माझी चूक मान्यच केली नाही. आरव काहीही न बोलता तिच्याकडे फक्त बघतच होता. अनिशा पुढे बोलू लागली, जेव्हा आपलं लग्न झालं तेव्हा मी खूप घमंडी होते. पप्पांनी हुंडा दिला, जमीन दिली, मला हव्या त्या वस्तू दिल्या आणि आईने समजावले की तू सून नाहीस तर त्या घरची राणी आहेस. ते तुझं सासर नाही तर हक्काचं घर आहे. आणि मी तेच समजून बसले. मला वाटलं घर चालवणं ही माझी जबाबदारी नाही, उलट सगळ्यांनी माझं ऐकलं पाहिजे. कारण लग्नात मी एवढं काही सामान आणलं होतं, त्यामुळे मला घमंड आला होता. मी कधी तुझ्या आईवडिलांना आईवडील समजलेच नाही आणि मी तुलाही तो मान दिला नाही ज्याचा तू हक्कदार होतास. तिचे ओठ थरथरू लागले, डोळ्यातून पाणी येऊ लागलं. जेव्हा मी तुला सोडून घटस्फोट देऊन आईकडे गेले तेव्हा काही वेळासाठी सर्व काही ठीक होतं. तू दिलेल्या पैशांमधून आमचं छान राहणं सुरू होतं. पण एक दिवस अचानकच आईला देवाज्ञा झाली. तेव्हा कळलं, घर फक्त चार भिंतींनी नसतं तर घरातल्या माणसांनी असतं. आरवच्याही डोळ्यामध्ये पाणी आलं, परंतु त्याने स्वतःला सांभाळलं. पुढे अनिशा म्हणाली, भाऊ आणि वहिनीने मला ओझं समजून अनेक टोमणे दिले. जेव्हा माझे तिथे हाल झाले तेव्हा मला कळलं, जे घर मी सोडलं होतं ते घर माझं होतं आणि मी जिथे परत आली आहे ते माझं कधी नव्हतंच. तिने मोठा श्वास घेतला आणि सांगितलं, मी नोकरीसाठी अप्लाय केलं, खूप त्रास सहन केला. तेव्हा मला कॉन्ट्रॅक्ट जॉब मिळाला. पगार कमी होता, पण माझं भागत होतं. काही वेळाने आरवने तिला हळूच विचारलं, मग हा सिंदूर, हे मंगळसूत्र?
अनिशाने आपल्या गळ्यातील मंगळसूत्राला हात लावत सांगितलं, हे अजूनही तुझ्याच नावाचं आहे आरव. घटस्फोटानंतरही मी हे मंगळसूत्र उतरवलंच नाही. कारण माझं मन फक्त तुझ्यामध्येच गुंतलं होतं आणि इतर कोणाचा विचार करणं म्हणजे धोका दिल्यासारखंच झालं असतं. आता आरवच्या डोळ्यातूनही पाणी वाहू लागलं. पण हे अश्रू दुःख किंवा रागाचे नव्हते. हे त्या व्यक्तीचे अश्रू होते ज्याने आयुष्यात खूप काही सहन केलं होतं. आता अनिशाच्या डोळ्यामध्ये पश्चातापाबरोबरच एक आशा दिसत होती. आरव काही क्षण तिच्याकडे बघतच होता. मग त्याने हळूच आवाजात तिला विचारलं, मग आता तुझा काय विचार आहे अनिशा? अनिशाने थरथरत्या ओठांनीच एक प्रश्न विचारला, आपण दोघे परत एकत्र राहू शकत नाही का? एवढं सगळं झाल्यानंतरही तू माझा स्वीकार करू शकशील का? आरवने एका क्षणासाठी डोळे बंद केले. ती पाच वर्ष त्याच्या डोळ्यासमोरून सरकन जात होती. आईच्या आठवणी, बाबांना झालेला त्रास आणि त्याचं एकटंपण, त्याची मेहनत आणि अनिशाच्या त्या जुन्या गोष्टी. समोर बसलेली अनिशा स्वतःला खूपच एकटी समजत होती. खऱ्या मनाने माफी मागत होती आणि त्या घराला परत आपलंसं करणार होती. आरव खोल श्वास घेत म्हणाला, जर तुला खरंच पश्चाताप होत असेल, जर तू तुझा घमंडीपणा सोडून परत येणार असशील, तर हा, मी तुला परत स्वीकारायला तयार आहे. पण यावेळी आपल्या दोघांमध्ये तिसरं कोणीही असणार नाही. अनिशाने त्याचं बोलणं मान्य केलं. मला हे नातं खरंच मनापासून स्वीकारायचं आहे आरव. काही दिवसांनंतर आरव अनिशाला तिच्या माहेरी घेण्यासाठी गेला. आता ते घर घर नव्हतं, तर फक्त चार भिंती होत्या, जिथे कोणालाही तिची गरज नव्हती. अनिशा तयार होऊन बसली होती. ती पूर्वीपेक्षा खूपच वेगळी दिसत होती. खूपच शांत आणि परिपक्व वाटत होती. आरव अनिशाला घेऊन त्याच्या घरी आला. आई आजही आजारीच होती. जसं तिने अनिशाला पाहिलं, तिच्या डोळ्यात अश्रू आले. अनिशाने पळत जाऊन त्यांना मिठी मारली आणि माफी मागू लागली. आई, मला माफ करा. आता मी परत कुठेही जाणार नाही. आता तुमची मी मनापासून सेवा करेल. थरथरत्या हाताने तिला आशीर्वाद दिला. बाळा, तू परत आलीस हेच मोठं औषध आहे माझ्यासाठी. आरवचे वडीलही खूप आनंदात होते. आई पुन्हा पुन्हा अनिशाकडे पाहत होती. आणि आरव घराच्या एका कोपऱ्यात बसून फक्त आकाशाकडे बघत होता. पुढच्याच दिवशी रिझल्ट आला. आरवचे नाव मेरिट लिस्टमध्ये होते. त्याची सरकारी नोकरी पक्की झाली होती. घरात सर्वांना खूपच आनंद झाला. अनिशाने मागच्या चुकांपासून शिकून घराची पूर्ण जबाबदारी स्वीकारली. आता तिने मनापासून ठरवलं होतं, पूर्वी झालेल्या चुका आता परत होणार नाही. आईबाबांची सेवा करत तिने नवीन जीवनाची सुरुवात केली. ही एक फक्त कथा नसून एक आरसा आहे त्या नात्यांसाठी जिथे थोडी समजदारी आणि धैर्य असायला हवं.
खऱ्या मनाने पश्चाताप झाला असेल तर तुटलेले नातेही परत जोडले जाऊ शकतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.